मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जे जे आता पिंकीला सर्व भूतकाळ सांगतो. त्यावरती पिंकी आता रडते आणि म्हणते की तुम्ही हा जो काही पास्ट सांगितला सुरेखा मावशींचा, त्यामुळे मी सुद्धा आता पणे ब्लँक झाली आहे. मलाही काही समजत नाही काय करावं, काही सुचत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही घरातील एका माणसाच्या वागण्यामुळे सर्वांना शिक्षा देणार असाल तर मला हे अजिबात आवडणार नाही. अजून एक गोष्ट, मलाही घरच्यांमुळे म्हणजे एका माणसामुळे खूप भोगावं लागले. माझे धनी मरणाच्या दारातून आली आहे आणि मी सुद्धा तर खूप मोठा ॲक्सिडेंट केला होता, त्याचबरोबर मला माझा चेहरा गमवावा लागला. मी हे सगळं मान्य केलं. मी माझ्या सासऱ्याला खडी फोडायला लावू शकते तर तुम्ही काय चीज आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला जो बदला घ्यायचा आहे ना तो विशिष्ट माणसाबरोबर, परंतु माझ्या घरच्यांना त्यात अजिबात ओढायचं नाही. आणि जर काही केलं तर मग मी काय करेल आणि काय नाही तुम्हालाही माहीत नसेल, कारण तुमची गाठ आता पिंकी युवराज धोंडे पाटल्याबरोबर आहे. असं म्हणून पिंकी आता जेजेला चॅलेंज करते. त्यावरती आता जेजे हसतो आणि म्हणतो, हे पिंकी, तू अजिबात काही बोलू नकोस. तुला तर माहीत असेल तुझ्या प्रिय देवयानी मॅडम ह्या माझ्या ताब्यात आहे. तू इकडे काही ॲक्शन घेतली तर मग मी देवयानी मॅडमचे डोळे एका क्षणात बंद करू शकतो आणि तुझी निरी, तुझे पप्पा यांनाही मी एका क्षणात गायब करू शकतो आणि तुझा तो परमप्रिय नवरा युवराज धोंडे पाटील त्यालासुद्धा किड्या मुंग्यांसारखं मारू शकतो. कसं आहे ना, लोकांना मारणं म्हणजे माझा हा एक छंदच झाला आहे असं समज. मी त्याला किड्या मुंग्यासारखं मारेल. आता असं म्हणून तो तिच्याकडे पाहून हसतो. तर पिंकीला आता खूप घाबरल्यासारखं होतं, कारण युवराजचा विषय आल्यानंतर ती खूपच भावूक होते. त्यावेळी पिंकीकडे तो आता तिची पर्स देतो आणि तेथून जायला सांगतो आणि गाणं गुणगुणत राहतो. तेव्हा ते फोटो सगळीकडे तो आता फेकून देतो. पिंकी आता मनातल्या मनात विचार करू लागते, प्लॅनने आता उधळून लावायला हवं, कारण आता मला माझी चाल खेळावीच लागणार आहे, असा पिंकी आता मनातल्या मनात विचार करते. दुसरीकडे युवराज आता घरात असतो, तो पिंकीची वाट पाहत असतो. तो म्हणतो सकाळी घरातून गेले आहेत, अजूनपर्यंत आल्या नाहीत. तेवढ्यातच तेथे चित्रा येते आणि सुलेखासुद्धा. युवराज आता मनातल्या मनात ठरवतो, काहीही झालं तरी आता मी पिंकीबरोबर राहणार नाही आहे. प्रेम वगैरे सर्व काही खोटं असतं, पण मी आता यांचं नावच चेंज करतो मोबाईलमधील, असं म्हणून तो आता पिंकीचं नाव चेंज करणार असतो. तेवढ्यातच चित्रा म्हणते, काय हो भाऊजी, तुम्हाला काय हवं आहे? इथे हॉलमध्ये नुसतं सकाळपासून घुटमळताय. तेव्हा आता काही खरं नाही, कारण सकाळपासून बाहेर हुंदडायला गेली, असं आता सुशीला म्हणते. आता पिंकीबद्दल बोलत असते, ही गोष्ट युवराजच्या लक्षात येते. मग नंतर आता चित्रा म्हणते की हो, तो जे जे सुद्धा काल रात्रीपासून घरी आला नाहीये. युवराज अजूनच त्या गोष्टीचा विचार करत राहतो की जे जे आणि पिंकी एकत्र तर नसेल. त्याला आता खूप टेन्शन येतं. त्यावरती सुशीला म्हणते, मला तर कळतच नाही, रात्री ते मेणबत्त्याच्या प्रकाशामध्ये डिनर करायला गेले होते, तिकडून आली आणि मग जे जेच्या रूममध्ये काहीतरी खुडबुड करत होती. किती वेळ तिचं काय चाललं होतं काय माहीत.
त्यावरती आता चित्रा म्हणते, असं का आई साहेब? मग मला तर असं वाटतंय ती घाटवाडीची मुलगी नसेल, ती पिंकी नसेलच. अहो ती असेल ती पियूच असेल, जेजेची खरी बायको. त्यावरती आता युवराज तुला यावर काय बोलायचं आहे सुशीला विचारू लागते. तेव्हा युवराज म्हणतो, मला या गोष्टीवर काहीच बोलायचं नाही आहे, त्यांचा आणि आमचा काहीही संबंध नाही, असं म्हणून चिडूनच तो आता तेथून जातो. तेव्हा चित्रा आणि सुशीला या दोघीही खुश होतात. वरती सुशीला म्हणते, आता युवराज काय ह्या घाटवाडीच्या मुलीला जवळ करणार नाही. अगं त्याचं नाव घेतलं तरी त्याचा नुसता संताप संताप होतो. मला असं वाटत नाही या दोघांचं टिकेल म्हणून आणि तो तिच्याजवळ जाईल म्हणून, कारण युवराज माझा मला माहीत आहे कसा आहे ते. एकदा डोक्यात राग गेला ना त्याच्या, कुणाचाच नसतो, असं म्हणून आता ती युवराजची लांबूनच दृष्ट काढते. युवराजचं वागणं, त्याचबरोबर पिंकीविषयी असणारा मनात राग, त्याचबरोबर सुशीलाचं हे बोलणं पाहून धनंजय आता मनातल्या मनात विचार करतो, जे जे फक्त पिंकी आणि युवराजमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय, परंतु बापूसाहेबांना जे करायचं असेल ना ते करू देत, त्यांचा वेगळाच काहीतरी प्लॅन दिसतोय. तू जे जे हा पिंकीला बायको म्हणवतोय एवढंसं कारण नाही आहे, मला त्याची कुंडली शोधून काढायलाच हवी बापूसाहेबांच्या विरोधात जाऊन, असं म्हणून धनंजय आता त्या गोष्टीचा विचार करतो. दुसरीकडे पिंकी आता हॉस्पिटलमध्येच असते, एका ठिकाणी शांत बसते आणि म्हणते, जे जे किती काही बोलला तरी मला एका गोष्टीचं भान ठेवायला हवं, माझे धनी आता बाहेर आहे, जे जे काहीही करू शकतो, तो खूप वेड्या डोक्याचा आहे. दुसरीकडे आता जे जे सुद्धा त्याच गोष्टीचा विचार करतो, कारण की पिंकी शांत बसणार नाही ही गोष्ट तर त्याला माहीत असते, म्हणूनच तो आता पिंकी नक्की काय करणार आहे या गोष्टीकडे लक्ष देऊन असतो आणि लगेच फोन करून सांगतो की अगोदर माझ्या आईला डिस्चार्ज द्यायचा आहे, कारण ती आईचा या गोष्टीसाठी वापर नक्कीच करू शकते. इकडे पिंकी आता मनातल्या मनात विचार करते, सुरेखा मावशींना मला भेटायलाच हवं, कारण संग्राम जे काही वेड्यासारखं पाऊल उचलेल आता त्याची आईच त्याला म्हणजे सुरेखा मावशीच त्याला थांबवू शकेल, कारण काहीही झालं तरी सुरेखा मावशी एक बाई आहेत आणि संग्रामकडून असं कोणतंही त्या वाईट कृत्य करून घेणारच नाही. इकडे युवराज हा आता पिंकीला शोधण्यासाठी चाललेला असतो. समोरच भाल्या दिसतो, तेव्हा भाल्या म्हणतो, माझी आठवण आली की काय युवराज दादा? तेव्हा युवराज म्हणतो, नाही, कारभारणीला शोधायला चाललोय. तेव्हा त्या माझ्या कारभारी नाही असं पटकन युवराज पुन्हा एकदा म्हणून जातो. तेव्हा भाल्या म्हणतो, हो मला भेटल्या होत्या ना कारभारीण तुमच्या. तेव्हा युवराज म्हणतो, मग पुढे काय झालं? त्यावरती नव्हत्या भेटल्या, मी असं कुठे म्हणालो भेटल्या होत्या, असं म्हणून आता भाल्या हा युवराजची खूपच गंमत करतो. त्यानंतर युवराजच्या लक्षात येतं की पिंकी तर प्रिस्क्रिप्शन घेऊन सकाळी बाहेर कुठेतरी गेली होती. त्याच्या लक्षात येतं आता ती हॉस्पिटलमध्ये गेली असेल, म्हणूनच तो आता हेल्मेट घालतो आणि लगेच गाडी स्टार्ट करून हॉस्पिटलकडे यायला निघतो. दुसरीकडे आता पिंकी मनातल्या मनात विचार करते, मला काहीही करून आता हालचाल करायला हवी. समोरूनच आता सुरेखा येत असते. ती पिंकी आता मनातल्या मनात विचार करते, ही तर नसेल ना सुरेखा मावशी, ही करून या गोष्टीचा तपास करायलाच हवा. आता समोरून सुरेखा येत असते, तेवढ्यातच बापूसाहेब बाहेर कार्यकर्त्यांबरोबर बोलत असतात. सुरेखा ते पाहते, त्यांचा बीपी आता हाय होतो. त्यामुळे आता पिंकीला समजतं की बापूसाहेब तेथे असल्यामुळे सुरेखाला खूप राग आलाय, तिचा बीपी हाय झालाय. म्हणूनच ती आता सुरेखाकडे जाते आणि पटकन बापूसाहेबांकडे पाठ करून तिला बसायला सांगते. त्यावरती आता तुम्ही अगदी मोठा श्वास घ्या आणि सोडा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल असं पिंकी सुरेखाला म्हणते. नर्स म्हणते, तुम्ही हे काय करताय? त्यावरती पिंकी म्हणते, हो थांबा, हो मी काय करते ते पहा. इकडे बापूसाहेब आता कार्यकर्त्यांना सांगत असतात, आमच्या जावई बापूने तर काहीच काम केलं नाही, आता पुढचं सर्व काम तुम्हीच करायचं. आता सुरेखा पिंकीचं सर्व ऐकते, त्यामुळे तिला बरं वाटतं. ती पिंकीकडे पाहतच राहते. नर्स म्हणतात, अहो मॅडम तुम्ही तर खरंच डॉक्टर किंवा नर्स हव्या होता, पेशंटला किती छान पद्धतीने तुम्ही समजावून सांगताय. आता पिंकी ही नर्सला विचारू लागते, यांचं नाव नक्की काय आहे? तेव्हा यांचं नाव आहे सुरेखा टी असं आता नर्स सांगते. त्यामुळे पिंकीला समजतं की आता ह्या सुरेखाच आहेत, म्हणजे संग्रामची आई. आता पिंकी मनातल्या मनात विचार करू लागते, मला जर आता संग्रामला रोखायचं असेल, देवयानी मॅडमला सोडवायचं असेल तर आता खूप मोठं पाऊल उचलावं लागेल, या सुरेखाला गायब करायला हवं. जे संग्राम आहे ना तो आता माझ्या कोंडीत अडकेल आणि मग देवयानी मॅडमला सोडून देईल. जर त्याची आई माझ्याकडे असेल तर त्याच्याकडे दुसरा पर्यायच राहणार नाही, असा पिंकी खरं तर विचार करते. तर आता पिंकीला त्यानंतर काही गोष्टींवरून, हालचालींवरून समजतं की संग्राम हा त्याच्या आईला डिस्चार्ज देतोय. त्यामुळे आता पिंकीच्या लक्षात येतं आपल्यालाच काहीतरी करायला हवं. ती आता सुरेखाला तेथून हलवण्याचं ठरवते, ते पण संग्रामच्या अगोदर. पण पिंकी आता त्याच गोष्टीचा विचार करत असताना नेमका युवराज तेथे येतो. तेव्हा युवराजला पाहून पिंकी आता खूपच घाबरते. ती म्हणते, बापरे धनी इथे आले, आता काहीतरी करायलाच हवं असं म्हणून आता ती लगेच तेथे जी ट्रॉली असते त्या ट्रॉलीवरच झोपते आणि अंगावरून पांघरून घेते. युवराज इकडे तिकडे आता पिंकीला शोधण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु पिंकी हळूच त्याला आता त्या ब्लँकेटमधून पाहत असते. तर पिंकी आता हळूच डोकावून पाहते तर युवराज पुढे गेलेला असतो. तेव्हा युवराजचा डोळा चुकवून पिंकी तेथून उठते आणि आता नक्की तिकडे काय हालचाली होत आहेत याकडेच लक्ष ठेवत असते. पिंकी आता सुरेखाकडे खूप वेळ पाहत राहते आणि मग त्यानंतर संग्रामची माणसं तेथे येतात. पिंकी आता खूप घाबरते. पिंकी आता जरा दुसरीकडे जाऊन लपते. कडे जे जे हा डॉक्टरांना भेटतो आणि सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या का असं विचारतो. त्यावरती डॉक्टर म्हणतात, अहो तुम्ही हे चुकीचं करताय, कारण की तुम्हाला माहीत नसेल परंतु अहो आपण असं करून चालणार नाही आहे. आता तुमच्या आईंची तब्येत अजूनच खालावू शकते जर तुम्ही त्यांना तिकडे घेऊन गेलात तर घरी. तुम्ही असं करू नका प्लीज, सकाळपासून त्या 3 वेळा हायपर झाले आहेत. इकडे युवराज आता पिंकीचा विचार करत असतो आणि म्हणतो की कारभारीण इथे आले असतील का जेजेच्या पाठीमागे, कारण बापूसाहेब तर याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याची नजर सारखीच आता पिंकीला शोधत असते. इकडे पिंकी आता कुणी पाहत नाही या संधीचा फायदा घेऊन बाहेर येते आणि तेथे आल्यानंतर ती त्या ॲम्ब्युलन्सकडे पाहत असते, कारण की आता ती ॲम्ब्युलन्स ही सुरेखाला घेऊन तिच्या घरी चाललेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आता ॲम्ब्युलन्स स्वतः चालवण्याचा प्रयत्न करते तेव्हा युवराज म्हणतो, तुम्ही हे काय करताय ॲम्ब्युलन्समध्ये? पिंकी म्हणते, आपल्याला ही ॲम्ब्युलन्स दुसरीकडे घेऊन जायची आहे, त्या बाईला पळवायची आहे, चला पटकन. युवराज आता गाडीत बसतो. युवराज म्हणतो, नक्की काय चाललं आहे तुमचं? त्यावरती पिंकी म्हणते, काहीही करा पण ह्या बाईला हलवा अगोदर इथून. तेव्हा आता हिला कुठे घेऊन जायचे असं युवराज विचारतो. पिंकी म्हणते, आपल्या घरी. युवराजला धक्काच बसतो. त्यानंतर जे जे इकडे बाहेर येतो आणि आईला त्याच्या आवाज देत असतो. तो म्हणतो, आता मी ज्यांनी कोणी आईला पळवले त्यांना सोडणारच नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.